वार्ड क्रमांक दोन पाण्याच्या टाकीजवळ असलेले Guru Anand provision and general store व संतोषी माता मंदिर या ठिकाणी उशिरा रात्री चोरी झाली. यात किराणा दुकानातील तेलाचे डबे तसेच गृहोपयोगी वस्तू अज्ञात चोरट्यांनी चोरले, तर संतोषी मातेच्या मंदिरातून मंगळसूत्र, चांदीचे देव अशा वस्तूंची चोरी झाली. या संदर्भात शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी माहिती दिली असता पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळुंके व त्यांच्या सहकारी यांनी घटनास्थळी भेट दिली. सदर ठिकाणी पाहणी केली असता एका संशयित आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तसेच चोरी गेलेल्या मालापैकी परिसरात पाण्याच्या टाकीजवळ वॉचमॅनची असलेल्या रूममध्ये काही माल आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. Guru Anand provision and general स्टोअरचे मालक सुरेश दुग्गड यांनी दिली माहिती. काय नाव आपलं?
सुरेश मोहनलाल दुग्गड.
काय झालं नेमकं आज?
रात्री दुकान बंद करून गेलो घरी मी नऊ वाजता. सकाळी दुकान उघडायला आलो तर दुकानचा दरवाजाचा कडी कोंडा तुटलेला होता आणि आतमध्ये पाहिलं तर सगळं अस्तव्यस्त सामान पडलं होतं. इथं मग लोक जमले, पाहिलं काय गेलं काय नाही. दुकानाला बराच माल गेला होता. तर आम्हाला काही माल अ, दुकानाच्या थोडा मागं सापडला आणि पाण्याची टाकी वॉचमन रूम आहे तिथं दोन तेलाचे डबे सापडले आणि बाकी अजून माल बराच गेला, पण आता आम्ही दुकानात काय गेलो नाही, पाहिलं काय गेलं काय नाही. पोलीस लोक आले नाही अजून, ते पंचनामा केल्यावर मग आत आज जाणार आहे. आणि दिवसभर आम्हाला इथं गंजेडी लोकांचा त्रास असतो, पोरांना द्या बिड्या द्या सिगरेट उधार, दिवसभर इथं येऊन बसते. तीन वर्षात तीनदा दुकान फुटली.
वार्ड क्रमांक दोन पाण्याच्या टाकीजवळ असलेले चाबुकस्वार यांच्या अंगणात असलेल्या संतोषी मातेच्या मंदिरातील काही ऐवज व देव चोरी गेले असल्याबाबत त्यांनी दिली माहिती.
सर, वार्ड नंबर दोन पाण्याच्या टाकीजवळ राहते. मी सकाळी जेव्हा उठले तेव्हा मंदिर उघडलं ना, तेव्हा सगळं सोन्याची पोत गेली, देव गेले, चांदीचे, पितळाचे आणि नाकातली नथ गेलेली. मग आजूबाजू लोकांना गोळा केला, तेव्हा बघितलं का मग पोलिसांना साहेबांना सांगितलं, आम्ही कंप्लेंट केली.
पोलीस येऊन गेले?
पोलीस येऊन गेलेत.
काय म्हणले पोलीस?
बघू कंप्लेंट करा म्हणे परत तुम्ही. फोटो काढून नेला त्यांनी.
किती होता ऐवज असा? किती
तर आठ मणी होते, नाकातली नथ होती सोन्याची, पितळाचे देव होते, चांदीचे होते.
सुरेश दुग्गड यांचे दुकान गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून वार्ड क्रमांक दोन पाण्याच्या टाकीजवळ असून तिसऱ्यांदा त्यांची दुकान फुटले असल्याचे या ठिकाणी बोलले जात आहे. Tiranga Newsसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.